परंतु ते म्हणतो ना, बायका आल्यावर माणसाची काहीच चालत नसते. तर माझ्या आईला पण म्हणजे माहेर पण नाही आहे. म्हणजे माझे मामा गावातल्या गावात असूनसुद्धा म्हणजे आईला कधी माहेर पण नाही, काही नाही, भीत भीत. मी आज म्हणजे अशी बसलेली होती सहज आणि मोबाईलचा स्टोरेज खाली करत होती. तर ही बाजूला जी क्लिप आहे ना, ती मला सहज दिसली. आणि माहीत आहे का, खूप वेळा मला असा भास होतो घरात स्वराचा. म्हणजे स्वराज जेव्हा म्हणतो ना मम्मी इकडे, असं वाटते की स्वरानीच काही त्रास दिला का, कारण हे दोघं आधी भांडणं करत होते आणि त्याच्यामुळे स्वरा पण मम्मी बघ ना किती त्रास देतो, स्वराज पण मम्मी सांग ना किती त्रास देते. आता तर असं कोणीच म्हणत नाही. स्वराज बिचारा एकटा खेळत बसतो, आता त्याला त्रास द्यायला कोणी नाही. परंतु एक आई आहे ना, तिचं तर मात्र नेहमी तिच्या कानात तिच्या मुलांचे आवाज असे गुंजत असतात. खूप कठीण काळ असतो. एवढं मी स्वतःला हे करत आहो की आपल्याला हे नाही करायचं, स्ट्रॉंग होतो मी, परंतु जेव्हा कधी तिचे फोटो व्हिडिओ बघतो ना, मला खूप आठवण येते, खरंच आठवण येते. एक तर जाती नाही हे दिवस, कारण तिला जर मला काहीतरी का झालेलं बघायचं असेल तर मला आज स्वतःच्या म्हणजे म्हणतो ना हृदयावर दगड ठेवावाच लागणार आहे. फक्त सकाळ संध्याकाळ मी देवाला एकच प्रार्थना करत असते की माझ्या आयुष्यात जे संकट आले, मला जशी फॅमिली भेटली, फॅमिली म्हणजे कशी असते प्रत्येक मुलीला असं असं भरपूर जणांची अशी फॅमिली आहे, तुम्हाला सांगते की त्यांच्या घरात वहिनी असतात, भाऊ असतात, ते खूप सपोर्टिव्ह असतात. जरी तिचं लग्न झालेलं असलं तरी दिवाळीला आणणे तिला, आणि काय म्हणतो आपण तिच्या प्रत्येक सुखदुःखात साथ देणे, तिच्या मुलांना बघणे, तिच्या मुलांना कपडे आणणे, हे आणणे, ते आणणे. आणि माझं असं म्हणणं नाही आहे की प्रत्येकाने काय म्हणतो आपण त्याला की म्हणजे तुम्ही म्हणाल की तुला कपड्यांची याची अपेक्षा आहे, मला तशी कशाचीच अपेक्षा नाही आहे. तुम्हाला एक सांगते की आमच्यासुद्धा नशिबात मामा आहेत, पण मामाचं प्रेम नाही आहे. कधीच आमच्या मामानं असं म्हणजे त्यांची पण परिस्थिती गरीब आहे, परंतु ते म्हणतो ना बायका आल्यावर माणसाची काहीच चालत नसते. तर माझ्या आईला पण म्हणजे माहेर पण नाही आहे. म्हणजे माझे मामा गावातल्या गावात असूनसुद्धा म्हणजे आईला कधी माहेर पण नाही, काही नाही, भीत भीत बायकोच्या भीत भीत येतात, भाऊबीज करतात आणि राखी वगैरे बांधतात. आणि सेम तसंच नशीब माझं आहे.
काही गोष्टी अशा आहेत ना की मला असं तुमच्यासोबत शेअर करावं वाटतात त्या गोष्टी, पण नाही करू शकत मी. मी ज्या व्यक्तींची एवढी मदत केली, एवढी मदत केली, कारण मी जर बोलली ना कोणत्या गोष्टी तर त्यांचा संसार तुटू शकतो, हे होऊ शकतो. पण मला अशी अपेक्षा नव्हती की ज्या व्यक्तीला आपण आर्थिक अडचणीत मदत केली, प्रत्येक वस्तू घेण्यासाठी मदत केली, ते कोणतंही त्याला टेन्शन आलं, काही आलं की कोणताही भाऊ म्हणा बहिणीकडेच हक्काने म्हणतो की मला मदत कर, हे कर. तर मी माझ्या दोन्ही भावाची म्हणा, ते माझ्यासोबत कसेही वागू द्या, काही करू द्या, मी कधीच ते माझ्याजवळ मदतीला आले, पैशाची असो कोणतीही मदत असो, आणि ते जास्त तर मला पैशाचीच मदत मागतात, हे मी आधीपासून सांगते. परंतु मी सांगते, मी अडचणीत असते होती जेव्हा माझ्याकडे पैसे नव्हते, जेव्हा मी लोकांच्या इथं धुनी भांडी करत होती, तर तेव्हासुद्धा मी माझा कोर्ट म्हणजे तेव्हा माझ्या पहिल्या लग्नाची डायव्हर्स केस चालू होती. स्वराज साधारणतः तेव्हा KG 1 की KG 1 की KG 2मध्ये होती आणि तेव्हा माझ्याकडे 6 ते 7 घर स्वयंपाकाची होती. तर मी त्या पैशातूनच माझ्या मुलीचा म्हणजे फी भरत होती, त्याच्यातूनच कोर्टाला लावत होती. आणि फक्त मी आईला नव्हती देत, कारण माझी तेवढी एवढी परिस्थिती नव्हती आणि आईसोबत राहत होती समजा तेव्हा. परंतु त्या परिस्थितीत मी सांगते की मला कोणच सपोर्ट केला नाही, कारण तेव्हा माझ्याकडे पैसे नव्हते. परंतु तेव्हा त्या पिरियडमध्ये मला एकानेही विचारलं नव्हतं की तू एवढं कामाला जाते लोकांच्या घरी, तुझ्या कोर्ट कचेरीला तू पैसे लावत आहे. मला तेव्हा कोणीही मदत केली नव्हती. परंतु मी कधीही त्यांना असं म्हणत नसते की जेव्हा माझी कंडिशन नव्हती, माझ्याकडे पैसे नव्हते, तर तुम्ही मला कोणीही मदत केली नाही. आजपर्यंत मी तुम्हाला सांगते, माझी मुलं, आज माझी मुलगी मोठी 12 वर्षाची आहे, नाही 13 वर्षाची आहे. आज माझा स्वराज 3 वर्षाचा झालेला आहे, चौथं लागलेला आहे त्याला. परंतु त्यांना असं मीच माझ्या लेकरांना एवढं घेते, एवढं घेते की मी अपेक्षाच ठेवत नाही की माझ्या मुलांना काहीतरी कोणतरी घेऊन दिलं पाहिजे. फक्त माझ्या आणि माझ्या मुलांना काय पाहिजे, प्रेम. परंतु कसं आहे, आज जर तुम्ही कोणत्या बहीण भावाची ताटातूट करत आहे, आज जर तुम्ही कोणत्या भाचीची मामाची ताटातूट करत आहे, तुम्ही जर मामा असून भाचीसोबत बोलू देत नाही आहे, भाच्यासोबत बोलू देत नाही आहे, तर देव आहे आणि देवाजवळ नाही असते. तुम्ही जर आज कोणाचे मन दुखवत आहे तर तुमचंसुद्धा दुखणारच आहे, बरोबर. आणि मी माझं नशीब तेवढं चांगलं आहे की माझ्या मुलांना बाकीचेच मामा मावशी एवढे आहेत की ते एवढं प्रेम देतात ना की खूप प्रेम देतात.
आणि माझ्या मुलीला पण एकच मी शिकवते नेहमी, ते कसेही असू दे, ते तुझे मामा आहेत, ते तुझे मामी आहेत, जरी ते बोलले नाहीत तरीसुद्धा तू लहान आहेस, तू त्यांना कॉल करायचा, तू त्यांना बोलायचं. मी हे शिकवते. परंतु वाईट वाटते की ज्या लोकांना पडतीमध्ये आपण सांभाळलं, पडत्यामध्ये आपली त्यांनी मदत घेतली, आज ते थोडेसे म्हणजे हे झाले, स्थिर तर आजही नाही आहेत ते. आणि कसं आहे, मला माहिती आहे की पुन्हा एकदा तुम्हाला माझी गरज लागणार आहे, परंतु आज ही मोहिनी एवढी स्ट्रिक होऊन दाखवणार आहे, एवढी स्ट्रॉंग होऊन दाखवणार आहे ना, की मी आता कोणाची मदत करणे, ते पैशाची असो, कोणाची कशाचीही असो, सर्व मी बंद केलेलं आहे. आता. आता कोणी अक्षरशः येऊन माझ्यासोबत असं मेलंही आणि म्हटलं की तुझ्या 1000 रुपयाच्यानं माझा जीव वाचतो, तर मी म्हणणार आहे बाबा तू मर, पण माझ्याकडे पैसे मागू नको. कारण कसं आहे ना, जिथं गुळ असते ना तिथं माशा झोंबतात आणि माशा येतात. ज्या दिवशी तो गुळ संपला कोणीही तुमच्याजवळ येत नाही. माझा हा स्वतःचा अनुभव आहे. खूप सहन केलं, खूप सहन केलं आणि अजूनही करत आहे, अजूनही करत आहे, याच आशेवर की आज ना उद्या मला आणि माझ्या मुलांना प्रेम भेटणार. परंतु इथं मी चुकीची ठरलेली आहे, म्हणून आता मला बदलायचं आहे. आणि एवढं घेणं सोडलेलं आहे, जसं मी आता लोकांचं टेन्शन घेणं सोडलेलं आहे. मला कोण काय बोलते, काय कसं आहे, एखाद्याचा त्रास वेदना पाहणाऱ्यांना मजा वाटते की बाबा याच्यासाठी करत आहे, त्याच्यासाठी करत आहे, पण एखाद्या वेळेस त्याच्या जागी येऊन पहा, त्याच्यासोबत राहून पहा, त्याच्या जागी गेल्याशिवाय तुम्हाला त्याचं दुःख कळू शकत नाही. हे गोष्ट खरं आहे, बरोबर ना? तर असो, मला स्वराचे जुने फोटो व्हिडिओ दिसले. शक्यतो मी स्वतःला एवढं सावरत असते की मी तिचे फोटो व्हिडिओ फक्त म्हणजे जास्त बघत नाही, असं बघते आणि सोडून देते. आणि माझा रोजचा नियम आहे की सकाळी उठल्याबरोबर मी स्वामींना दंडवत करते आणि पहिले माझ्या दोन्ही मुलांचे मी फोटो बघते आणि एकच म्हणते की तेव्हा फक्त यांना यांच्या आयुष्यात प्रत्येक गोष्टी यश दे आणि जे काही माझ्यासोबत झालं ना ते माझ्या मुलांच्या आयुष्यात दुःख वेदना आणू नको, बस एवढंच म्हणते. आजकाल माणसाला किंमत नाही तर माणसाच्या पैशाला किंमत आहे, नात्यांना किंमत नाही आहे, कशालाच किंमत नाही आहे.